आंबेगाव तालुकाच नव्हे तर संबंध महाराष्ट्राचा नावलौकिक देशाच्या लोकसभेमध्ये वाजवला अशा अत्यंत जागरूक आणि कर्तृत्वान खासदार डॉक्टर अमोल आणि त्यांचे या ठिकाणी असलेले सगळे सहकारी व्यासपीठाचे विधानसभा याचे आधी माजी सदस्य संघटनेचे पदाधिकारी आणि हजारच्या संख्येनं गेले तीन साडे तीन तास घर उन्हामध्ये बसलेले आपण सगळे बंद वगिनीनं बऱ्याच दिवसातून आज जाहीर सभेच्या निमित्ताने किंवा सगळ्यांसाठी राज मिळालं एक वेगळा काळ आहे देशामध्ये वेगळं चित्र आहे शेतीशी इमान राखणारे आपण सगळेजण या ठिकाणी आहात आणि आज देशाचा काना खोफावली कुठंही गेलो तर देशाचा हा काही आईशी इमान राखणारा शेतकरी वर्ग अस्वस्थाही संकेतात मेहनत करतो घाम राहतो कर त्याच्या घामाची किंमत त्याच्या फादरात फरत राहील अनेक फिकं घेतली जातात पण त्या हिकाची किंमत त्या शेतकऱ्याच्या फादरात फरत राहील आणि खर्च अधिक या उत्पन्न कमी ही स्थिती झाली तर कर्जवाजारी होत आणि कधी कधी ते कर्ज धोक्यात एवढं बसतं की घरातली वांदी कुंदी ही काढण्याची भूमिका सावकार किंवा येऊन बँका सुद्धा घेतात आणि ही स्थिती बघितल्याच्या नंतर सन्मानानं जगायची इच्छा ज्या शेतकऱ्याची आहे तो कधी कधी आत्मस्याच्या रश्याला जातो Hitler has decided. After the war, what so? Tigrinya so, Western Hitler so, Jaisalmer Hitler so, what is it? What is it? Yes, the war is a giant disaster. कि इस वाला गाजन तुझ्या शेती व्हाव्याची किंमत चांगली होईल तुझ्या फोनाला नोकरी होईल तुझा माल जगाच्या माझा जाईल त्याची किंमत चांगलीच मिळेल ही गॅरंटी मोदी देतात एका बाजूनं यांची गॅरंटी आणि दुसऱ्या बाजूनं दर नव्हे तर दर दिवसाला Bu ne konsept? Asfalt ya kazıyor, ettiyor ya da savundu vararlıyor. De दहा वर्षासाठी दिली दहा वर्षांनी शेतीचा मंत्री असंच आहे की शेती मंत्री म्हणून रा राष्ट्रवसिंग भवनमध्ये सहभाग घेतली आणि घरी आलं पहिली फाईल माझ्याकडे आली आणि त्याच्यामध्ये लिहिलं असतं की या देशामध्ये गहू आणि तांदूळ

ही स्थिती बदलायची शेतीवादाच्या घेऊन वाढवल्या बँकेचा कर्जाचा व्याज दर कमी केला थकबाकी माफ केली आणि त्याचा परिणाम हा झाला की मी ज्यावेळेला शेती खात्याची जबाबदारी सोडली त्यावेळेला या देशाच्या तुमच्यासारख्या शेतकऱ्यांनी जगामध्ये सगळ्यात जास्त サンド見ミヒコト、ハイチアスキラ、ゾンノウサゴウヒコト、ハイチアスキラ、ゾンノウシシサカイ、ヒチャイコト、ハニチアスキがアスシガルデ、ワン、いォさまャワナ、ヤサゲアブチチチアサウリチ、アスなァナイ。ジャナ、アスサカチアセ、ワちシャホジャ、ウィロダカナツがガチ वो थे वो थे Ya Ya koca प्रधानमंत्र्यांना अवजत नाही त्यांच्या मनासारखं काम करत नाही परिणाम ना काय त्याच्या दोन तीन मंत्र्यांना सुरू टाकले आणि मुख्यमंत्र्यांना सात नवतीच आहे या फटोड्या आज उद्या कदाचित त्यांना सुद्धा अटक केली जाईल हे काय चित्र मुख्यमंत्र्यांना अटक करायचं महाराष्ट्राचे गृहमंत्री अनिल देशमुख यांना अटक केली कशासाठी अटक केली त्यांचा आरोप होता की त्यांनी शिक्षण संस्थेमध्ये चव्वद कोटी रुपये घेतले त्यांना सहा महिने सुरुवात टाकले चौकशी झाली आणि नंतर सिद्ध काय झालं एक कोटीच्या घरच्या कमी रक्कम ही शिक्षण संस्थेच्या संस्थेच्यासाठी घेतली हा त्यांच्याचा आरोप स्वतः ने ले एक नवा फासा ता त्यांनी घेतला नाही पण सहा महिने त्यांना आज ठेवलं सहा महिन्याचे संपादक शिवसेनेचे नेते संजय राऊत त्यांची ऐकली ही राज्य नाही परिणाम काय झाला त्यांच्या खोट्या खचरावरला त्यांना सुरुंगात टाकले त्या ते सहा महिने त्यांना सुरुंगात या ठिकाणी ठेवलं याचा अर्थ एकच आहे की राज्य करते त्यांच्या मनासारखी जी गेलं भूमिका कुणी करत नसेल तर सत्तेचा गैरवाह करून त्याला तुरुंगात टाकण्या ही भूमिका घेतली जाते आणि म्हणून एक फटाचं आव्हान आज आपल्या सगळ्यांच्या समोर आहे अनेक गोष्टी सांगायची आज प्रधानमंत्री कुठं कुठं काय काय बोलतात महाराष्ट्राचे एक मुख्यमंत्री होते त्या मुख्यमंत्र्यांचं नाव अशोक चव्हाण त्यांच्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कुशील जाहीर बातमी केली भाषण केलं परिणाम काय झाला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी अशोक चव्हाण उचले मुख्यमंत्री ज्यांना काँग्रेसने दिले ते विसरले आणि भाजपामध्ये जाऊन होते आज या ईडीच्या दमदारी सीबीआयच्या दमदातीने आता करण्याच्या दमदातीने पक्ष भवन माणसं भवन फुलारी भावणं त्यांना जायचं असेल तर तुरुंगात जावं लागेल नाही तर आमच्या भाषामध्ये जा एक साधी म्हण त्यांनी आली कशी हल्ली भ्रष्टाचारांचा एक नारा आहे भ्रष्टाचारांचा नारा तुरुंगापेक्षा भाजप इव्हन तुरुंगापेक्षा भाजपरा ही भूमिका आज या देशामध्ये अनेक राज्याचे नेते हे स्वीकारायला लागलेले आहेत आज या फटाची स्थिती आज या देशामध्ये या राज्यकर्त्यांनी केलेली आहे त्याच्याशी संघर्ष करण्याच्याबद्दलची भूमिका ही आपल्या सगळ्यांना マハラス様でアフロカにファクションを分けた。ラストはディカムのファクションに入れて、ツワロカちゃんファクションはアミロカに来て、ファクションフォルダー。アンのグアイゲル、フォルダゲル、アニャクロカイ。ジャーナニューズンクンディチャーファクシャーファクションフォルダゲル、アニャクロカイ。ジャーニューズンクンディー。ニューズンカムアキャアチア。ー 마키가 네오드킴은 아프지아 지니안은 진노라 소, 안메가 소, 케헤라스, 인나푸라스, 와라무시아스 이렇게 싹다 네오드킴은 라스토왈리케, 우에해르 헤이터시다리 헤이터시다리는 구나샤, 나완이 네오드킴은 구나샤, 포토 한 네오드킴은 네이와킴은 आणि हे सगळं माहीत असताना आज कुठून तरी दमदाती आली भीतीचं संकट आलं तुरुंगात धमकी आली की असे अनेक लोक लक्ष सोडून आज दुसऱ्या बाजूला गेलेलं हे तिचा अफसर सगळ्यांना दिसत आणि म्हणून आज अफसरा जागं व्हावं लागेल मला आश्चर्य वाटतं ते अनेक ठिकाणी तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी माझ्याबरोबर काम केलं प्रामाणिकपणे काम केलं अण्णासाहेब रावते होते माझ्या आईबरोबर त्यांनी काम केलं आणि माझ्याबरोबर काम करणारे दत्ताचं वैसे भाटील होतं अनेक सरकारची सांगतायची विठ्ठलराव वानखेडे होते बाबूराव दादा वांगर होते श्री सैद होते दादा दादा होते आज हे लोक नाही आहे पण या लोकांचं वैशिष्ट्य काय होतं वैशिष्ट्य होतं निष्ठा होती त्यांच्याकडे निष्ठाची चर्चा ही त्यांनी कधी फक्त केली नाही अनेक गोष्टी सांगताय एका बाजूनं या तालुक्यानं निष्ठा देणारे दे। दत्तुभाच्यासाठी आमच्या सरकारने आणले जन वगैरे साथ दिली आणि आजकाल बघतो आम्ही ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे जसू भारतांचा वारसा आहे त्यांनी काय केलं त्यांना काय द्यायचं ठेवलं काय कमी द्यायचं ठेवलं विधानसभा दिली मंत्री भर दिलं अनेक मंत्री पद दिली विधानसभेचं अध्यक्ष भर दिलं देशाच्या साखर धंद्याचं सवन हिंदुस्तानचं अध्यक्ष भर दिलं अनेक संस्थेवर काम करण्याच्या संबंधीची संधी आणि फिरसा संधी आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतरसुद्धा सुद्धा दस्तूहारसांच्या वरील जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक फास्ट सेटरसुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली आणि म्हणून जे निष्ठेला प्रामाणिक राहत असतील आम्हाला लोकांच्या निष्ठेला साथ देत लागतील की तुला सत्तेवर निवडून देणाऱ्या नागरिकांशी सुद्धा निष्ठा ठेवणार नाही ही भूमिका आपल्या सगळ्यांना लक्षात यावं आणि हे तिथे बदलायचं असेल तर आपल्याला जागं व्हावं लागेल येईल निवडणूक लोकसभेची निवडणूक होईल आधीच्या आमच्या सरकारने सांगितलं की आज डॉक्टर कोवल्यांच्यासारखा एक अतिशय उत्तम खासदार तुम्ही लोकांनी निवडून दिला चवंद देशात त्यांचं नाव लैतिक आहे लोकसभेमध्ये डॉक्टर अमोल कोवले वगळला वगैरे राहिल्याच्या नंतर खासदार लोक अत्यंत शांतपणाने त्यांचे विचार त्या ठिकाणी ऐकतात आणि त्याचं कारण असं की त्यांची वांदिती ही प्रामाणिकपणाची तुमच्याशी त्यांची निष्ठा आहे तुम्ही त्यांना मत मुझ देऊन मोठ्या मतदारांनी देशाच्या होते दे। वाचवलं देशा याचं अखंड स्फरण हे ते आंतरखंडामध्ये ठेवतात आणि आपल्या मतदारांशी प्रामाणिक फळाची भूमिका घेतात आणि म्हणून अशा निष्ठावान लोकांची आज गरज आहे महाराष्ट्रामध्ये आम्ही निकाल घेतला आहे किती अडचणी देऊ महाराष्ट्राचा काना खोकता या पुढच्या दोन महिन्यामध्ये फिरून काढू आणि सामान्य माणसाला जागा करून निश्चन आणि महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हिताची जखू करणारे उमेदवार विजयी कसे होतील याची आम्ही काळजी घेऊ त्या कामाला तुमच्या सगळ्यांची साथ म्हणे एवढंच या ठिकाणी सांगतो आज डॉक्टर कौल ज्या पद्धतीने गेल्या फार्स वर्ष महाराष्ट्राचं आणि तुमच्या नावलकी ओरडला त्या भूमिकेला तुमच्या सगळ्यांची शक्ती मनापासून पाठिंबा हा मिळेल अशाच प्रकारची अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि अधिक न बोलता अनेक तास या ठिकाणी बसला तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका